नांदगाव नाग्या साग्याजवळ मोठा अपघात. खाजगी ट्रॅव्हलन्स पलटी झाल्याची घटना घडली असून अंदाजे तीस ते पस्तीस प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर येथून मालेगाव येथे साखरपुड्याला जात असताना हा अपघात घडला आहे. तसेच नांदगाव ग्रामीण रुग्णालयात जखमी प्रवासी विचारपूस करण्यासाठी नांदगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी अपघातग्रस्त कुटुंबांची विचारपूस करण्यात आली होती. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या कार्यकर्त्यांनी व रहेनुमा फाउंडेशनचे तरुण घटनास्थळी तातडीने जाऊन केली मदत. जखमींना उपचारासाठी नांदगाव येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमी मालेगाव शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले असल्याचे समजते. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. सदर घटना तीन सव्वा तीन वाजेच्या दरम्यान घडली असल्याचा सूत्रांच्या माहितीवरून समजते आहे.
लक्झरी बस अ, औरंगाबादहून मालेगावला जात होती. साखरपुड्याचा कार्यक्रम होता. दोन अडीचच्या सुमारास अ, नाग्या साग्याच्या जवळ त्या लक्झरी बसचा अपघात झाला आणि अपघाताची बातमी जशी नांदगाव शहरात कळली तसे तिथले रहेनुमा फाउंडेशनचे कार्यकर्ते, तरुण वर्ग हे सर्व अ, घटनास्थळी पोहोचले आणि त्या घटनेमध्ये जेवढे जखमी झालेले, अ, जास्त लेडीज होते, लहान मुलं होते, त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये आणले. वीस ते पंचवीस होते लोक. हे आपले अ, सद्दामभाई, हयातभाई आणि त्यानंतर अ, जेवढे ड्रायव्हर लाईनचे लोक होते यांनी आपापल्या गाडीमध्ये त्यांना सर्वांना या ठिकाणी पोहोच केले आणि त्यांचं लगेच सरकारी दवाखान्यात एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे अ, प्राथमिक उपचार करण्यात आले. काही जास्त कोणी कोणी दगावलं नाहीये या अपघातामध्ये. अ, एक लहान मुलगी आहे, तिचं पा- पाय फ्रॅक्चर झालेला आहे. तसंच एक अ, वयस्कर म- म्हातारी आहे, तिला पण थोडं म्हणजे अ, दुखापत झाली, ती गंभीर स्वरूपाची दुखापत नाहीये आणि सर्वांना सुखरूप असं जे आहे, आपापल्या घरी पाठवण्याचं कार्य या ठिकाणी सर्वांना सर्वांच्या मदतीने ते श- शक्य झालेलं आहे. आणि या ठिकाणी तरुण अ, जेवढे मुलं होते.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.